नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. छान अशी कुडकुडती थंडी पडलेली आहे आणि थंडीमध्ये शरीराला काहीतरी हेल्दी उबदार असं खायचं असतं. तर आज आपण अगदी हेल्दी उबदार हा पदार्थ इथे बनवणार आहे. थंडी चालू झाली की गूळ खाणं शरीराला खूप फायद्याचं असतं. त्यामधून कॅल्शियम तर आपल्याला जास्त भेटतंच, पण शरीरामध्ये उष्णता असते, त्याचबरोबर भोपळा खाणंसुद्धा आपल्या शरीरासाठी तितकंसंच महत्त्वाचं असतं. त्यामधनं खूप सारे प्रोटीन आपल्याला यामधून भेटत असतात, जीवनसत्व भेटत असतात. तर आज आपण अशा टम फुगलेल्या भोपळ घारगे कसे बनवायचे ही रेसिपी बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. 1 किलो मी इथे भोपळा घेतलेला आहे. जो भोपळा आपला गोड भोपळा असतो, श्रावण भोपळा, तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता इथे भोपळ्याची पाठीमागची जी साल असते ती साल काढून आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, किंवा तुम्ही साल ठेवून जरी उकडला तरी चालेल, किंवा तुम्हाला असा उकडून घ्यायचा नसेल तर एक सगळ्यात सोपं म्हणजे काय करायचं आहे, छोटे छोटे एकदम छोटे छोटे तुकडे करायचे, मिक्सरला फिरून घ्यायचं आणि डायरेक्ट गुळामध्ये घालायचं. 5-10 मिनटं आपल्याला गुळामध्ये शिजून घ्यायचं, झाला मस्त भोपळा शिजला जातो. पण अगदी आपण पारंपरिक पद्धतीने जसा बनवला जातो ना भोपळा घारग्या सुरुवातीपासून अगदी तसंच इथे बनवून घेणार आहे. पाठीमागची साल काढल्यामुळे काय होतं, भोपळा पटकन शिजला जातो. कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला ह्या फोडी ठेवून घ्यायच्या. शिजवताना कुकरमध्ये पाणी टाकले पण डब्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, कारण भोपळ्याला नंतर ना पाणी सुटते. अगदीच 3-4 शिट्ट्या घेऊन आपला हा भोपळा इथे शिजला गेलेला आहे. त्यानंतर ना एका कढईमध्ये आपल्याला हा भोपळा इथे काढून घ्यायचा आहे. काढून घेतला की आता मॅचरच्या साहाय्याने आपल्याला हा पूर्ण याचा गरगोट करून घ्यायचा आहे. एकदम बारीक आपल्याला हा इथे करून घ्यायचा आहे. त्यासाठी मॅचरचा वापर करायचा. तर इथे आपण चांगला असा फोडून घेतलेला आहे. फोडून घेतला ना की गूळ आपल्याला यामध्ये किती घालायचा आहे, 1 किलो भोपळा घेतला होता, त्यासाठी आपल्याला अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त यामध्ये गूळ घालायचा, कारण भोपळ घारगे गोड असले ना की छान लागतात. गूळ व्यवस्थित असा आपल्याला फोडून बारीक घ्यायचा. भोपळ्याचा गरगोट आपण करून घेतलेला आहे. भोपळा गरम असतानाच यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा. मॅचरने थोडासा त्यालासुद्धा फोडून घ्यायचा. नंतर ना आपल्याला चमच्याने असा मिक्स करून घ्यायचा आणि नंतर ना आपण याला गॅसवरती ठेवणार आहे. सध्या आपण यामध्ये इलायची पावडर वगैरे काही घालणार नाही, ते सगळं आपण नंतर ना घालणार आहे. आता गॅसवरती आपण कढई ठेवून घेतलेली आहे. तर इथे काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण हे आटून घ्यायचं नाही आहे, तर अगदी फक्त आपल्याला ना 7-8 मिनिटंच आपल्याला हे भोपळ्यामध्ये शिजून घ्यायचं आहे. झाकण वरनं ठेवायचं, कारण त्याला उकळी आली की ते आपलं उडत राहतं आणि सगळीकडं त्याचं शिंतोडे उडतात, म्हणून मी इथे झाकण ठेवलं होतं. आता इथे हे आपलं शिजून तयार झालेलं आहे.
पातळ आपल्याला असंच ठेवायचं आहे, पूर्ण घट्ट करायचं नाही, कारण आपल्याला नंतरनं पाणी वापरायचं नाही आहे. थंड झाल्याच्या नंतरनं तुम्ही इथे बघू शकता याचं जे टेक्स्चर आहे ते पूर्ण पातळ आहे, अजिबात असं घट्ट वगैरे काहीच नाही. नंतर ना यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, एक चमचा विलायची पावडर घालायची आहे, एक चमचा सुंठ पावडर, एक चमचा पांढरे तीळ घालायचे, थोडंसं आपल्याला गोडाचा पदार्थ असल्यामुळे मीठ घालायचं आहे आणि एक चमचा खसखस घालायची आहे. जायफळ आपल्याला थोडंसं किसून घालायचं आहे आणि सगळं आपल्याला एकत्र चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर तुम्ही इथे बघू शकताय छान असं पातळ आहे, घट्ट नाही आहे, जास्त पातळ ठेवायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गूळ घातल्याच्या नंतर ना त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ काय करणार आहे आपण, सगळं एकदम नाही घालायचं, तर एक वाटी घ्यायची आणि वाटीने आपल्याला हे थोडं थोडं घालायचं. याच्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढंच गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. पाण्याचा वापर आपल्याला एक्स्ट्रा अजिबात करायचा नाही आहे. तुम्ही जर या पद्धतीने भोपळ घारगे केले तर अगदी 8 दिवस म्हटलं तरी हे भोपळ घारे टिकतात. आता पीठ मळताना मात्र पीठ पातळ मळायचं नाही, तर घट्ट मळायचं. घट्ट मळल्यामुळे काय होतं, भोपळ घारे तेलकट होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे चांगले टम फुगतात. आणि मळून घेतल्याच्या नंतर ना साधारणतः आपल्याला अर्धा तास तरी पीठ इथे भिजायला ठेवायचं. अर्धा तासानंतर ना थोडंसं तेल लावायचं, तेल लावून परत एकदा पीठ चांगलं मळून घ्यायचं. बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असं आपलं हे पीठ इथे भिजलं गेलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. नंतर ना चपाती आपण इथे लाटून घेणार आहे. तुम्ही छोटे छोटे पेढे बनवून सुद्धा पुऱ्या लाटू शकता, पण चपाती लाटून पुऱ्या कट केल्या की एकसारख्या सगळ्या पुऱ्या होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे पटकनी होतं, वेळ वाचतो. तर इथे चपाती लाटून घ्यायची. आता चपाती जास्त पातळ लाटायची नाही आहे किंवा जास्त जाडही लाटायची नाही. तुम्ही नेहमीप्रमाणे जशा पुऱ्या लाटताय अगदी तशाच इथे लाटून घ्यायच्या. तर इथे आपण पुऱ्या एक वाटी घेतलेली, वाटीने पुऱ्या कट करायच्या. वाटीने केल्यामुळे काय होतं ना, पुऱ्यांची सगळी साईज जी असते ना ती सगळी एकसारखी असते, कोणती छोटी कोणती मोठी अशी नसते. तर याच पद्धतीने आपण इथे अजून एक चपाती इथे लाटून घेणार आहे. अगदी व्यवस्थित चपाती लाटून घेतली की पुऱ्यासुद्धा आपल्याला कट करून घ्यायच्या. तुम्हाला किती छोटी पुरी पाहिजे, मोठी पाहिजे त्यानुसार मात्र तुम्ही इथे कट करू शकता. आणि पुऱ्या जास्त करून ठेवायच्या नाही, अशा थोड्या थोड्याच करायच्या आणि पटकन तळून घ्यायच्या. जास्त पुऱ्या जर तुम्ही करून ठेवल्या तर पीठ लगेच सुकलं जातं, पुरी कडक होते. दुसरी गोष्ट म्हणजे पुरी अजिबात फुगत नाही. आता तेल इथे गरम करायला ठेवलं होतं. गूळ घातल्यामुळे काय होतं, पुरी जी आहे ना ती पटकन अशी काळी पडते, तळल्यासारखी वाटते. तर अशा वेळेस काय करायचं आहे, तेल गरम केलं की गॅस आपल्याला अगदी मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती पुऱ्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या, म्हणजे ना पुऱ्या काळपट होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पुऱ्या व्यवस्थित तळल्या जातात आणि तिसरी गोष्ट म्हणजे पुऱ्या छान त्यांना असा कलर येतो, काळपट अजिबात दिसत नाही. एकूण तर एक पुरी अशी टम फुगते, तुम्ही इथे बघू शकता कलर किती सुरेख आलेला आहे. अजिबात आपण इथे हळद वापरलेली नाहीये, तरी पण एकदम पिवळा रंजन असा पुरीचा कलर इथे आलेला आहे. इथे आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाही, तर मीडियम गॅसवरती आपल्याला ही पुरी तळून घ्यायची.
छान अशा आपल्या ह्या पुऱ्या इथे तळून झालेल्या आहे, एकदम टमटमीत ह्या पुऱ्या इथे फुगलेल्या आहे.
प्रवासामध्ये जर तुम्ही फिरायला जाणार असाल, कुठे प्रवासामध्ये जाणार असाल तर अगदी ह्या 8 दिवस म्हटलं तरी आरामात टिकतात. फक्त पाण्याचा वापर इथे कुठेही पीठ मळताना करायचा नाही आणि पुरीचं पीठ मळताना ते घट्टसर मळायचं, म्हणजे पुरी तेलकट होत नाही आणि पाण्याचं जे प्रमाण असतं ते अगदी त्यामध्ये कमी उरतं. तर इथे बघू शकता ही पुरी छान अशी टम फुगली गेलेली आहे, मस्त असं लेअर्स आलेलं आहे आणि एकदम मऊसूद अशी ही पुरी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. अगदी व्यवस्थित मी पद्धतीने तुम्हाला भोपळ घारगे कसे बनवायचे ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.